लेकीच्या बापाला घोर लागलाय मनी, घोर लागलाय मनी, घोर लागलाय मनी. कोणाच्या पदरी देऊ माझी हिरकणी, माझी हिरकणी ही माझी हिरकणी. लेक झाली म्हणून खाली नको घालू रे तू मान, खाली नको घालू मान तू रे, खाली नको घालू मान. ताठ मान कर तुला घडेल कन्यादान, तुला घडेल कन्यादान, तुला घडेल कन्यादान. जोंधळ्या परिसबाई वाढविल्या तुरी, वाढविल्या तुरी बाई वाढविल्या तुरी. लेका परिस ग बाई लेक माझी बरी, लेक माझी बरी बाई ग लेक माझी बरी. माय बाप म्हणती ग वंशाला लेक गणसावी, लेक गणसावी वंशाला लेक गणसावी. सये बाई सांग दुनिया कशी वसावी, दुनिया कशी वसावी ग दुनिया कशी ग वसावी. लेकीच्या लग्नात हळदी कुंकवाच बोट, हळदी कुंकवाच बोट न हळदी कुंकवाच बोट. लोकाच्या ग लग्नात भरजरी शालूची अट, भरजरी शालूची गट, भरजरी शालूची गट. बाप म्हणे लेकी माझी लाडकी होऊ नको, माझी लाडकी होऊ नको तू ग लाडकी होऊ नको. जाणार पर घरी वेडी माया लावू नको, वेडी माया लावू नको तू ग वेडी माया लावू नको. जोडव्याचा पाय बाई टाकावा जपून, टाकावा जपून बाई टाकावा जपून. ऐक माझे लेकी बाई गरिबाच्या पून, गरिबाच्या पून बाई गरिबाच्या पून. सासरचा सासरवास सोसल्याने काय होत, सोसल्याने काय होत ग सोसल्याने काय होत. दोन्ही कुळाचं ग नाव लई मोठं होत, लई मोठं ग होत बाई, लई मोठं होत. सासरी जाते लेक मागे बघता बघेना, बघता बघेना लेक बघता बघेना. संगती जावाई तिच्या जन्माचा दागिना, जन्माचा दागिना तिच्या जन्माचा दागिना.